लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आयुष्य आनंदाने जगावे कसे? सांगली येथील कारागृहामध्ये डॉक्टर जयश्री पाटील यांचे व्याख्यान. कैद्यांनी सकारात्मक राहावे, आयुष्य आनंदाने जगावे कसे? डॉक्टर जयश्री पाटील यांचे कारागृहात व्याख्यान. कारागृहाच्या भिंती आडही भविष्य उजळू शकते, त्यामुळे कैद्यांनी नेहमीच सकारात्मक दृष्टिकोन बाळगावा, असे आवाहन डॉक्टर जयश्री पाटील, बाल न्याय मंडळाच्या सदस्या यांनी सांगली येथील कारागृहाच्या कैद्यांना मोलाचे मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कारागृहात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा न्यायालयाच्या वतीने कायदेविषयक शिबिरांतर्गत डॉक्टर जयश्री पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी पंडित नेहरू, नेल्सन मंडेला, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक यांच्यासारख्या थोर व्यक्तींच्या कामगिरीवरती प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कारागृहाचे अध्यक्ष विजय कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी गजानन चोंडे, मनोज बागल, सचिन पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते.